काल अमितभाई शहा यांचा महाराष्ट्रामध्ये दौरा झाला आणि गेले 2 दिवस झालं अमित शहा यांच्याही पेक्षा एका गोष्टीची मीडियामध्ये जोरदार अशी चर्चा आहे आणि ती म्हणजे एकनाथ शिंदे यांची नाराजी आणि खास करून एकनाथ शिंदे यांची आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये सुरू असलेल्या कोल्ड वॉरची. काल एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी विचारलं तरी त्यांनी फारसं सिरियसली उत्तर दिलं नाही. मात्र याच विषयावर जेव्हा अजितदादा पवार यांना प्रश्न विचारला गेला त्यावेळेस अजितदादा यांनी अतिशय मोजक्याने एका वाक्यामध्ये जवळपास शिंदे यांच्या नाराजीची हवाच काढून टाकली. मात्र चर्चा अशी आहे की अमित शहा यांच्याजवळ एकनाथ शिंदे यांनी नाराजी बोलवून दाखवली. खास करून माझ्या मंत्र्यांना निधीचा पुरवठा होत नाही अशी तक्रार स्वतः एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली. मात्र मंत्र्यांचा सोडा, मात्र काही दिवसापूर्वीच अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये काहीतरी राज्याला आर्थिक शिस्त लावायचे या कारणासाठी म्हणून निधीची कपात झाली आणि त्यामध्ये खास करून टार्गेट केलं गेलं ते म्हणजे एकनाथ शिंदे यांचे मंत्री आणि स्वतः एकनाथ शिंदे यांच्याकडे असणारं डिपार्टमेंट ते म्हणजे नगरविकास विभाग. असं म्हटलं जातं की नगरविकास विभागाच्या 10,000 कोटी रुपयाच्या निधीला अजितदादा पवार यांनी कात्री लावली. मात्र आता हे सगळं जे आहे ते काय अजितदादा पवार हे एकटं करतायत का? बिलकुल सुद्धा नाहीये. कारण अजितदादा पवार यांच्याकडे जरी ते अर्थखातं असलं तरी कोणाला किती निधी द्यायचा आणि नेमकं सरकार कसं चालवायचं याचं बटन जे आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याच हातामध्ये आहे. आणि त्यामुळं अगदी काल परवा सुद्धा एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री आहेत ज्यांच्याकडे परिवहन हा विभाग आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांचा जो काही पगार आहे तो कापून आला आणि त्याचं कारण त्याचं स्पष्टीकरण देत असताना आपल्याला आपल्या विभागाला निधीची कमतरता असून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीची तरतूद केली गेली नाही असा थेट आरोप एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याने अजितदादा पवार यांच्याकडे केला. मात्र मूळ मुद्दा असा आहे की अजितदादा पवार यांनी या संपूर्ण प्रकरणाची एकदम पूर्णपणे हवा कशी काढून टाकली. आता कार्यक्रम संपल्यानंतर म्हणजे रायगडामध्ये अमित शहा यांचा कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे यांनी जवळपास एक अर्धा तास अमित शहा यांची स्वतंत्ररित्या भेट घेतली आणि त्यामध्ये कसं आपल्या पक्षाला टार्गेट केलं जातं आहे, आपल्या मंत्र्यांना कसं टार्गेट केलं जातं आहे आणि खास करून निधीची कमतरता त्या ठिकाणी निर्माण करून त्यामध्ये आपल्या आमदाराविषयी आपल्या मंत्र्यांविषयी एक प्रकारे त्यांच्या मतदारसंघामध्ये एक निगेटिव्हिटी तयार केली जाते. त्यामुळे त्यामध्ये अडचणीच्या काळामध्ये आम्ही तुमची कशी साथ दिली, आम्ही भारतीय जनता पक्षाची कशी मदत केली याची आठवण एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना करून दिल्याची ही चर्चा आहे. मात्र ज्यावेळेस पत्रकारांनी हा विषय अजितदादा पवार यांच्या समोर नेला, अजितदादा पवार यांना बोलतं केलं, त्यावेळेस अजितदादा पवार यांनी अक्षरशः एका वाक्यामध्ये एकनाथ शिंदे यांची हवा काढून टाकली. अजितदादा पवार यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस ते म्हणाले की आम्ही हे काय कालपासून काय राजकारणामध्ये एकत्र नाही आहोत, गेल्या 2-2.5 वर्ष झालं आम्ही एकत्रित काम करतो आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या अंडरमध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशन तर आता झालेलं आहे आणि आमच्या कॅबिनेटच्या बैठका होत असतात.
एकनाथ शिंदे यांची जर काय नाराजी जर का असेल तर ते मला डायरेक्टली बोलू शकतात ना, त्यासाठी अमित शहा यांच्याकडे तक्रार करण्याची गरज काय आहे? आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं आहे. त्यांचे जर एखाद्या डिपार्टमेंटला निधी कमी पडत असेल तर त्याविषयी ते मला डायरेक्टली बोलू शकत नाहीत का? त्यामुळं मीडियामध्ये असं कुठलीही गोष्ट घडलेली नसताना विनाकारण अशी हवा उडवली जात असल्याचं त्यांनी बोलतो. मात्र मुद्दा असा आहे की सगळं कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा अमित शहा यांची स्वतंत्ररित्या एकनाथ शिंदे यांनी भेट का बरं घेतली? बरं, त्यातच आता असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यामुळे वेगवेगळ्या पक्षातील लोकांना आपल्याकडे खेचण्यासाठी, नगरसेवकांना, माझे माजी नगरसेवक आहेत त्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी निधी तर द्यावा लागेल. मात्र मुळात एकनाथ शिंदे यांचा पक्ष, यांचे आमदार सोडा, एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेला स्वतःचा जो विभाग आहे नगर विकास विभाग, त्यांच्याच निधीमध्ये इतके झपक्यामध्ये त्या ठिकाणी कपात केली गेली आहे. त्यामुळे ते बाकीच्यांना निधी काय देणार? बरं, नगरसेवकांना निधीचे आमिष दाखवून त्यांना आपल्याकडे कसं खेचणार? मुळात मीडियामध्ये अशी सतत चर्चा असते की एकनाथ शिंदे यांच्याच विभागाला निधी दिला जात नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी त्यांचा पक्ष महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर अडचणीत आहे. मात्र मुद्दा असा आहे की जेव्हापासून सरकार स्थापन झालंय तेव्हापासूनच या सरकारमध्ये दोन गट पडलेले आहेत. एक गट म्हणजे फडणवीस अजितदादा यांचा, तर दुसरा एकनाथ शिंदे यांचा. आणि तेव्हापासूनच ज्या म्हणतात ना तोंड दाबून बुक्क्यांचा मार, हा प्रकार एकनाथ शिंदे स्वतःच त्यांचे मंत्री आणि त्यांच्या आमदारांना सध्या पुरेपूर अनुभव येतोय. आणि त्यामुळं 2022ला जे काही घडलं, 2022ला आपल्याला माहिती आहे त्यांनी जे कारण दिलं ते अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत आणि ते मला निधीच देत नाहीयेत, त्यामुळे त्याचं रिपिटेशन आता पुन्हा सुरू झालंय का? आणि आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं खच्चीकरण करण्याचा डाव हा भारतीय जनता पक्षाचा आहे का, अशी चर्चा जोरदारपणे सुरू आहे. त्यामुळं 2022 सारखी पुन्हा परिस्थिती निर्माण होते का आणि एकनाथ शिंदे यांचे जे काय आमदार आहेत, जे काय मंत्री आहेत ते परत निधीचं कारण देत पुन्हा काही वेगळा निर्णय घेतात का, हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.